अमरावतीकरांसाठी आरंभ गरबा महोत्सवाचा आजचा दिवस खास ठरला, कारण लोकप्रिय कलाकार सुमेध मुधोळकर यांच्या उपस्थितीने महोत्सवाला वेगळेच आकर्षण प्राप्त झाले. चला पाहूया हा खास रिपोर्ट.
अमरावतीतील आरंभ गरबा महोत्सवात सुमेध मुधोळकर यांनी हजेरी लावली. त्यांच्या आगमनाने गरबा रसिकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. स्टेजवरून बोलताना सुमेध यांनी अमरावतीकर जनतेचे आभार मानलेत आणि मी सर्वांना भेटायला आलोय असे सांगून उपस्थितांच्या मनात आपलेपणा निर्माण केलाय. विशेष म्हणजे सुमेध यांनी फक्त स्टेजपुरतेच न थांबता स्वतः खाली उतरून युवक आणि युवतींसोबत भेट घेतली. या महोत्सवात राधा श्रीकृष्ण थीम सजावट विशेष आकर्षण ठरली. या उत्सवाचे मीडिया पार्टनर citynews असून मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला.
आरंभ गरबा महोत्सवात कला, संस्कृती आणि सेलिब्रिटींचा उत्साह यांचा सुंदर संगम घडला. सुमेध मुधोळकर यांच्या उपस्थितीमुळे हा उत्सव अमरावतीकरांसाठी अविस्मरणीय ठरला आहे.